नव्या पिढीचा नवा आवाज.
मार्गदर्शनाला देव साथ.
प्रगतीची लागली नवी चाहूल.
विकासामध्ये राहू पुढे एक पाऊल.
Digital Maharashtra.
आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
Audio Jungle. Audio Jungle.
नजी नजीब मुल्ला साहेब जे आहेत ते आमचे चांगले मित्रही आहेत, पण त्यांची जी रा काम करण्याची जी कार्यक्षमता आहे ती खूप चांगली आहे. त्यांची कार्यक्षमता जास्त असल्याने फक्त नगरसेवकपर्यंत ते सीमित न करू राहायला आमदार किंवा खासदार व्हावेत ही आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून मी आणि मुंब्र्यातील खूप काही जण, विश्वनाथ भगत वगैरे जे आहेत आमचे नगरसेवक आहेत, त्यांची त्यांनी आम्ही सगळ्यांना असं वाटतं की ते एक आमदार आणि खासदार व्हावे म्हणून आम्ही त्यांना वाढदिवसाच्याबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. याबद्दल नजीब मुल्ला साहेबांचं काय असं मत नव्हतं की त्यांनी असं आम्हाला लावायला सांगितलं. आम्हाला असं वाटलं की त्यांच्यामध्ये ती कार्यक्षमता आहे, ती क्वालिटी आहे, म्हणून आमच्या आमच्या प्रेमापोटी आम्ही ते लिहिलं. ते.
नमस्कार, मी रोहित शिर्के डिजिटल महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे एकशे एकोणपन्नास मुंब्रा-कळवा विधानसभा निवडणुकीला घेऊन. याच निवडणुकीला घेऊन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला घेऊन कुठेतरी सर्व पक्षीय नेत्यांकडनं एक धावपळ सुरू झाली आहे, जोर मारायला मा-, मारणं सुरू झालं आहे. मात्र या सर्वांमध्ये पक्षा पक्षांमधील अंतर्गत वादसुद्धा समोर यावी लागलेत. त्याचंच एक उदाहरण म्हणून मी सांगायला गेलो तर वीस तारखेला नजीब मुल्ला जे वरिष्ठ नेता म्हणून ओळखले जातात राष्ट्रवादीचे ठाणे महानगरपालिकेमध्ये, त्यांचे जे वाढदिवसाचे बॅनर लागण्यात आले ते बॅनरवर कुठेतरी काहीमध्ये उल्लेख करण्यात आला आणि जाणून बुजून मुंब्रा कळव्यामध्येच या बॅनरमध्ये उल्लेख करण्यात आला की भावी आमदार म्हणून. म्हणून या सर्व गोष्टींचा टिप्पणी आपल्यासमोर स्क्रीनवर आपल्याला दिसत असतील की कशा प्रकारे हे बॅनर्स लागलेत आणि याच्यावर भावी आमदारसुद्धा लिहिण्यात आले आहे. तसेच काही ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांनी, काही वरिष्ठ मुंब्र्यातल्या नेत्यांनी सुद्धा बॅनर लावले, मात्र त्याच्यावर असं भावी आमदार लिहू शकत नसल्यामुळे तिथे कुठेतरी एक चिन्ह, बॅक साईडला चिन्ह आपण पाहू शकता की बॅनरच्या बॅक साईडला चिन्ह देण्यात आले आहेत. याच बातमीमुळे आम्ही महाराष्ट्राचे जे अल्पसंख्याक उपाध्यक्ष आहेत एन सी पीचे मोहम्मद हाजी मोमीन भाईजान, ज्यांना भाईजानच्या नावाने ओळखलं जातं, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांना विचारलं की नेमकं हे बॅनर्स कुठेतरी दोन हजार एकोणीसच्या तुलने दोन हजार अठराच्या तुलनेमध्ये कुठेतरी दोन हजार अठराच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी हे बॅनर्स राष्ट्रवादीचं चिन्ह तिथे कमी प्रमाणात दिसलं, याचं नेमकं कारण काय असू शकतं? तर त्यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली. काय म्हणाले ते आपण पाहूया.
हे बघा, असं आहे, त्यांना असं वाटतंय का नजीबभाई कलवा मुंब्र्यातून इलेक्शन लढू लढू लढायच्या इच्छुक आहे, पण असं आम्हाला कुठेही नाही वाटतं का नजीबभाई कलवा मुंब्रा विधानसभा लढणार आहे. नजीबभाई संजय केळकरच्या समोर उभे राहणार राबोडी क्षेत्रातून, हे नक्की आहे आणि तिथून निवडून पण येणार.
आणि जर ते मुंब्रा कळवा क्षेत्रामध्ये उभे राहिले तर काय?
बघा, नजीबभाई आव्हाड प्रेमी आहे, आम्ही सर्व आव्हाड प्रेमी आहे आणि जितेंद्र आव्हाडच इथून इलेक्शन लढणार आहे आणि तेही निव तेच निवडून येणार आहे आणि त्यांच्या विरुद्ध कोणीही उभा झाला तो निवडू शकणार नाही, हे सर्वांना माहीत आहे. आणि नजीबभाई आव्हाड साहेबांसंग कधी धोका करणार नाही. नजीबभाईने आव्हाड साहेबांचा बोट पकडून इलेक्शन राजकारण शिकलंय आणि मला असं वाटतंय का नजीबभाई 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 आहे, कोणी नजीबभाईची जागा घेऊ शकत नाही आहे. म्हणजे जे आणि आव्हाड साहेबांच्या मनात जे नजीबभाईसाठी आहे ते दुसरा कोणी जागा घेऊ शकत नाही आहे. मुंबऱ्याचा कोणी असू द्या, तो किती काम करू द्या त्यांनी, नजीबभाईची जागा कोणी नाही घेणार आव्हाड साहेबाच्या मनातली.
आत्ताच आपण पाहिलं की हाजी मोमीन भाईजान नेमकं काय म्हणाले. त्यांचं म्हणणं असं होतं, जे नजीब मुल्ला आहेत ज्यांनी त्यांनी ज्या टायमाला एम एल सी लढवली त्याच टायमाला ते आमच्या नजरेमध्ये, आमच्या हृदयामध्ये त्यांनी आमदार झाले होते. मात्र ह्या आमदारकी दोन हजार एकोणीसला जी आमदारकी येते त्याचा अर्थ असा नव्हे की ते मुंब्र्यामधून निवडणूक जिंकणार आहेत किंवा निवडणूक निवडणूक त्यांना लढवायची आहे, त्यामुळे हे बॅनर मुद्दाम किंवा जाणून बुजून लावण्यात आलेत. असं नसताना ते आव्हाड साहेब म्हणजे जे राष्ट्रवादीचे सध्यास्थित मुंब्रा कळवा विधानसभेचे आमदार आहेत, राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वामध्येच काम करतात. मात्र हे व्हिडिओ आपण पाहिली असेल, जी बॅनरची आम्ही काढली होती ती व्हिडिओ कुठेतरी पाहता आपल्याला असं वाटतंय की राष्ट्रवादीमध्ये सुद्धा इथे कुठेतरी वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र येणाऱ्या दिवसात आपल्याला माहिती पडेल की विधानसभेचे जे निवडणूक होते त्याच्यामध्ये मुंब्रा कळव्यामध्ये कशा प्रकारे कशा पद्धतीने प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, प्रत्येक पक्षाचा पदाधिकारी हा आपली आपली भूमिका साकारतोय. नेमका विधानसभेचा आमदार म्हणून कोण जिंकून येणार, पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड येणार की नव्या तऱ्हेने किंवा नव्या पद्धतीने कोणी आपलं अस्तित्व जमवणार. त्यामुळे आता येणाऱ्या दिवसामध्ये हे सर्व माहिती घडेल, सर्व सर्व घडामोडी आपल्या समोर येतील. मात्र अशाच काही न्यूज पाहण्यासाठी नेहमीच पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.